Rotaract Club of Akola Mid Town यांच्या वतीने अकोला शहरात पहिल्यांदाच Flavours of India Food Trade आणि प्रॉपर्टी एक्स्पोचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. गौरक्षण रोडवरील गौरक्षण संस्थेच्या मैदानावर ही एफ आय ओ नगरी उभी झाली आहे. एकतीस ऑक्टोबर, एक आणि दोन नोव्हेंबर असे तीन दिवस अकोलेकरांसाठी ही एक मोठी पर्वणी ठरणार आहे. फ्लेवर्स ऑफ इंडिया या एक्स्पोद्वारे काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न होत आहे. व्यापार आणि गुंतवणुकीला चालना. या एक्स्पोचा मुख्य उद्देश व्यापार वृद्धी आणि गुंतवणूक वाढवणे हा आहे. विशेषतः प्रॉपर्टी आणि रिअल एस्टेटच्या मोठ्या क्षेत्राला चालना मिळावी असा उद्देश आहे. या एक्स्पोमध्ये नेहमीच्या बिझनेस टू बिझनेस ऐवजी बिझनेस टू कस्टमर यावर लक्ष केंद्रित केले जाणार आहे, जेणेकरून ग्राहकांना थेट फायदा होईल. फ्लॅट किंवा प्लॉटमध्ये गुंतवणूक करू इच्छिणाऱ्यांसाठी ही एक सुवर्णसंधी उपलब्ध होईल. तसेच स्थानिक कंपन्यांनाही यातून लाभ मिळेल. खाद्य, व्यापार आणि मनोरंजन हा एक्स्पो देशाच्या विविधतेचे प्रतीक असलेल्या खाद्यपदार्थांची चव आणि भरभराटीच्या व्यापाराचा उत्सव असेल. रोटरॅक्ट क्लब ऑफ अकोला मिडटाऊनचे अध्यक्ष प्रणव सुरेखा यांनी आर आर सी नेटवर्कशी बोलताना सांगितले की विदर्भातील अकोला शहरात असा कन्सेप्ट लोकांसमोर आणण्याची संधी रोटरॅक्ट क्लबच्या माध्यमातून युवांना मिळाली, ही अतिशय आनंद आणि समाधानाची बाब आहे.
नमस्कार अकोला वासियों, मैं प्रणव सुरेखा, President of Rotaract Club of Akola Midtown. हम आपके लिए लेके आए हैं F O I Flavours of India Food Trade and Property Expo. इस तरीके का भव्य आयोजन सबके लिए किया गया है. ये एक एक्सपो फर्स्ट टाइम हम ओवरऑल विदर्भ में इस टाइप का कंसेप्ट फर्स्ट टाइम होने जा रहा है. स्पेशली ये गर्व की बात है हम सब अकोला वासियों के लिए कि ऐसा इसका मौका हमें अकोला में आयोजन करने का मिला है through Rotaract Club of Akola Mid Town. मैं आप सबसे निवेदन करता हूँ, सहपरिवार बिल्कुल हमारे F O I Flavours of India, जहाँ पे आपको ट्रेड, प्रॉपर्टी और फूड का सब पूरा स्वाद, टेस्ट, प्रॉपर्टी की डील्स एंड ट्रेड के नई नई वैरायटी ऑफ the items देखने मिलेगी. आप बिल्कुल सहपरिवार वहां पे पधारिए. धन्यवाद.
प्रमुख आयोजक आणि भागीदार हा भव्य एक्स्पो रोटरी इंटरनॅशनलद्वारे आयोजित केला जात आहे, ज्याचे प्रायोजक एस एस खरोटे सुवर्णकार प्रायव्हेट लिमिटेड हे आहेत. सहयोगी प्रायोजक खंडेलवाल सिल्वर्स, बाके बिहारी, इम्प्रॉय सोल्युशन, चौपती डेव्हलपर्स आणि विठ्ठल ऑइल गौरक्षण संस्था राहील. फूड पार्टनरमध्ये श्रीनिवास माखनचोर, इव्हेंट सपोर्टरमध्ये ऑरा इव्हेंट्स अँड डेकोर यांच्याकडे आहे. गौरक्षण संस्था नजीकच्या व्हीएचबी कॉलनी ग्राउंडवर एक्स्पोची भव्यता तिथे येऊनच अनुभवता येईल, असे प्रणव सुरेखा यांनी स्पष्ट केले आहे. अकोलेकरांनी कुटुंबासह येऊन या फूड ट्रेड अँड प्रॉपर्टी एक्स्पोचा अवश्य लाभ घ्यावा, असे आवाहन रोटरॅक्ट क्लबने केले.
एक्स्पोमध्ये प्रॉपर्टी आणि real estate, automobile, home appliances, building materials, houseware, kitchenware, lifestyle, fashion, interiors, home decor, handloom, हस्तकला तसेच बँकिंग आणि फायनान्स यासारख्या विविध श्रेणींचे दालने असणार आहेत. तीनही दिवस बॉलिवूड आणि सुफी संगीतासह लाईव्ह संगीत आणि सांस्कृतिक कार्यक्रम असतील. तसेच लहान मुलांसाठी खास किड्स झोन आणि सकाळी नॉलेज वर्कशॉपचे आयोजन करण्यात आले आहे. स्टॉलधारकांसाठी पॅगोडा सेटअपमध्ये आकर्षक स्टॉल उभारले गेले आहे.